चांदवड तालुक्यात व शहरात महिला वर्गास टार्गेट करून सोन्याच्या वस्तूंची, दागिन्यांची लूट करून पळून जाण्यात यशस्वी होत आहेत. तोतिया तहसीलदार म्हणून दुकानामधून भांडे व कपडे घेऊन जाण्यात यशस्वी झाल्याचे व त्याचप्रमाणे शहरातील वरच्या गावातील एका महिलेची साधूच्या वेशात आलेल्या व्यक्तीने एकटीच महिला असल्याचे पाहून तिला सर्व दागिने पूजेसाठी ठेवण्यास सांगून त्या ठिकाणाहून पोबारा केल्याची घटना, त्याचप्रमाणे वृद्धाचे 3 लाख रुपये हिसकावणे असे प्रकार काही दिवसांपूर्वी घडले आहे. प्रकरण ताजे असतानाच आता नवीनच 65 वर्षीय महिलेच्या हातातील सोन्याच्या बांगड्या चोरून नेण्यात चोर यशस्वी झाले आहेत. याबाबत सोमवारपेठेतील आचले येत किराणा दुकानातून वस्तू घेण्यासाठी आलेल्या व्यक्तीने मला मंदिरात काही पैसे दान करायचे आहे, मंदिर बंद आहे, तुम्हीच एवढे पैसे मंदिरात द्या, तुमच्याकडे हे पैसे घ्या अशी बतावणी करून यासाठी 1100 रुपये काढून ते सोबत असलेल्या फुलांच्या पिशवीत ठेवल्याचा भास निर्माण केला व आजी ज्या दुकानात एकट्याच असताना त्यांना त्या पैशांना सोन्याचा दागिना लावण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी आपल्या सोन्याच्या बांगड्या व फुलांना पैशांना लावल्यानंतर त्यांना पुढील काही समजले नाही. नंतर या चोरांनी त्यांना त्यांच्या हातातून बांगड्या काढावयास लावल्या. अशा प्रकारच्या फुलथापांना बळी न पडता सर्वांनी, विशेषतः महिला वर्गाने सावध राहण्याचे आवाहन आमच्या NCN news चॅनलच्या वतीने सर्व नागरिकांना करत आहोत. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.